नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून गुरुचरित्र वाचनाचे फायदे जाणून घेणार आहोत. तर अध्याय 22वा वाचल्यानंतर वांझपण दूर होते व बाळंतपणीला चांगले दूध येते. अध्याय 31वा, पतीवर येणारे सर्व विघ्ने टळतात. अध्याय 21वा, मृत्यूभयापासून मुक्तता मिळते. अध्याय 8वा, विवाह योग जुळून येईल. गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून दत्त संप्रदायिकांनी त्याला वेदाची मान्यता दिलेली आहे. या ग्रंथाचे 52 अध्याय असून ओवी संख्या 7491 इतकी आहे. काही ग्रंथात 53 अध्याय आहेत व त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली आहे. दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेनेच गुरुचरित्र लिहिले गेले आहे. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने अशी मान्यता आहे की या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधिव्याधी आजार याच्या वाचनाने नष्ट होते. याने मनुष्य दुःखमुक्त होते. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरणही नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यांवर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती पुढीलप्रमाणे. अध्याय 1, नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय क्रमांक 2, कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशा होतात. अध्याय क्रमांक 3, गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. अध्याय 4, स्त्री छलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय क्रमांक 5, शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय क्रमांक 6, दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. अध्याय क्रमांक 7, पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय क्रमांक 8, बुद्धिमांद्य नाहीसे होतात, विवाह कार्य सुलभ होते. अध्याय क्रमांक 9, सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय क्रमांक 10, नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय क्रमांक 11, वांचदोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय क्रमांक 12, संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय क्रमांक 13, सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय क्रमांक 14. प्राणघातक गंडांतरापासून संरक्षण होते. अध्याय क्रमांक 15. तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय क्रमांक 16. आदरणीयची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय क्रमांक 17. ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय क्रमांक 18. संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय क्रमांक 19. भाग्य वृद्धी होते. सद्गुरूंचा लाभ होतो. त्रिस्थळी पुण्य लाभते. अध्याय क्रमांक 20. गुरुस्मरण करून मनी पूजा करी वो गुरुचरणी तुझे पाप होईन धुनी, ब्रह्मासंबंध परिहरेल. अध्याय क्रमांक 21. मृत्युभयापासून मुक्तता मिळते. अध्याय क्रमांक 22. वांझपण दूर होते. बाळंतणीला चांगले दूध येते. अध्याय क्रमांक 23. पिशाच बाधा नष्ट होते. राजमान्यता प्राप्त होते. अध्याय क्रमांक 24. भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती मिळते. अध्याय क्रमांक 25. अपात्र लोकांचा संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. अध्याय क्रमांक 26. शत्रू निष्भ्रम होऊन शरण होतात. अध्याय क्रमांक 27. गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते. विद्वानाचा छळ दोषांची निवृत्ती होते. अध्याय क्रमांक 28. वाईट कर्माचे दोष दूर होतात. सप्तश सापडतो. अध्याय क्रमांक 29. स्त्री छलदोष, वासनादोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय क्रमांक 30. कुमारिकांना इच्छित पतीची प्राप्ती होते. सौभाग्यवृद्धी होते. अध्याय क्रमांक 31. पतीवर येणारे विघ्न टळतात. अध्याय क्रमांक 32. वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय क्रमांक 33. वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय क्रमांक 34. प्राणसंकटांचे निवारण होऊन आयुष्यवृद्धी होते. अध्याय क्रमांक 35. हरवलेले, नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते. तुटलेले संबंध जुळतात. अध्याय क्रमांक 36. चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय क्रमांक 37. मूढबुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते. अध्याय क्रमांक 38. निंदा करणारे शरण येतात. अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय क्रमांक 39. सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय क्रमांक 40. कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय क्रमांक 41. सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय क्रमांक 42. विद्या व फलांची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते.
अध्याय क्रमांक 43. गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय क्रमांक 44. मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय क्रमांक 45. कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठ सफल होते, बुद्धी वाढते. अध्याय 46. चित्ताची स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय क्रमांक 47. पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. अध्याय क्रमांक 48. गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्ती होते, विघ्ने टळतात. अध्याय क्रमांक 49. तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचे समाधान होते. अध्याय क्रमांक 50. ग्रंथीरोग, त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय क्रमांक 51. सुख समृद्धी व अंतिम मोक्ष प्राप्ती होते. अध्याय क्रमांक 52. श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फल मिळते. मला आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्रमंडळींना नक्की शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.